मी विलास अभ्यंकर, वय वर्ष त्रेसष्ट पूर्ण. नऊ एप्रिलला मी इथे जॉईन केलं. माझं वजन त्यावेळी किलो अठ्ठ्याऐंशी किलो होतं. आता माझं वजन अकरा किलो कमी जाऊन सत्याहत्तर किलो झालं आहे. त्यावेळेला H B one A C six seven point nine होतं, आता सिक्स पॉईंट फोर आहे. I am very happy. माझ्या जवळपास तीन गोळ्या चालू होत्या, त्यापैकी एक गोळी कमी झाली आणि I hope याच्यापुढे त्या गोळ्या कमी होतील आणि I am very happy to continue again. आणि याचे मला बरेच फायदे झाले. एक मोठी पॉझिटिव्हिटी येते. लोक विशेषतः विचारतात. मी वजन कमी झाल्यानंतर fitness खूप वाढला. नंतर पल्स रेट माझा विशेषतः जो पूर्वी पंच्याऐंशी नव्वद होता तो आता सत्तरपर्यंत खाली आलेला आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. हे सगळं फक्त पोळी भाजी किंवा घरचं अन्न खाऊन आणि फ्लोअर एक्सरसाइज करून वजन कमी झालेलं आहे. त्यामुळे हे कुठेही आणि केव्हाही मला करता येईल, अशा दृष्टीने खूप फायदेशीर आहे. पुढचाही कोर्स मी अजून घेणार आहे. Thank you very much.